नमस्कार मित्रांनो, मी Dinesh Deore. Dinesh Deore या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. नवीन शैक्षणिक व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग 2 यामधील पाठ क्रमांक 17 गडकोटांचे आणि आरमाराचे व्यवस्थापन या पाठावर आधारित स्वाध्याय अगदी सोप्या भाषेमध्ये कसा सोडवावा याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. 1. व्यवस्थापन कौशल्य म्हणजे काय? उत्तर, व्यवस्थापन कौशल्य म्हणजे निश्चित ध्येय साध्य करण्यासाठी हाती घेतलेले कार्य शिस्तबद्ध पद्धतीने करणे होय. 2. आज्ञापत्र हा ग्रंथ कोणी लिहिला असल्याचे मानले जाते? उत्तर, छत्रपती राजाराम महाराज यांच्या आज्ञेवरून रामचंद्रपंत अमात्य यांनी आज्ञापत्र हा ग्रंथ लिहिला असल्याचे मानले जाते. 3. शिवरायांनी कोणकोणत्या प्रकारचे किल्ले बांधले? उत्तर, शिवरायांनी वनदुर्ग, गिरिदुर्ग आणि जलदुर्ग या तिन्ही प्रकारचे किल्ले बांधले. 4. जलदुर्गांना काय म्हणतात? उत्तर, जलदुर्गांना जंजिरा असेही म्हणतात. 5. गडावरील तोफा गंजू नयेत म्हणून काय केले जात असे? उत्तर, गडावरील तोफा गंजू नयेत म्हणून त्यांना मेणाचा लेप लावला जात असे. 6. शिवाजी महाराजांच्या आरमारातील जहाजांचे प्रकार सांगा. उत्तर, गुराब, गलबत, पाल, मचवा, नाव, होडी हे शिवाजी महाराजांच्या आरमारातील जहाजांचे प्रकार होते.
7. स्वतंत्र भारताच्या आरमारातील जहाजांची नावे सांगा. उत्तर: Virat, Delhi class, Trishul, INS Betwa ही स्वतंत्र भारताच्या आरमारातील जहाजांची नावे होत. 8. आरमार म्हणजे काय? उत्तर: आरमार म्हणजे युद्धनौकांचा समूह होय. 9. शिवरायांनी स्वतंत्र आरमार का निर्माण केले? उत्तर: सागरी शत्रूंचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी शिवरायांनी स्वतंत्र आरमार निर्माण केले. 10. शिवरायांनी कोणत्या बेटावर सिंधुदुर्ग हा जलदुर्ग बांधला? उत्तर: शिवरायांनी मालवणजवळ कुरटे या बेटावर सिंधुदुर्ग हा जलदुर्ग बांधला. 11. शिवरायांच्या हेर खात्याचा प्रमुख कोण होता? उत्तर: बहिर्जी नाईक शिवरायांच्या हेर खात्याचा प्रमुख होता. प्रश्न पहिला, सांगा पाहू. अ. दुर्गांचे म्हणजेच गडकोट किल्ल्यांचे महत्त्व सांगणारा ग्रंथ टिंबटिंब. अचूक उत्तर आहे आज्ञापत्र. 2. जलदुर्गांना असेही म्हणत टिंबटिंब. अचूक उत्तर आहे जंजिरा. प्रश्न दुसरा, तुम्हाला काय वाटते ते सांगा. अ. शिवछत्रपतींचा भारतीय आरमाराचे जनक म्हणून उचित गौरव केला जातो. उत्तर: सागरावरील शत्रूंपासून स्वराज्याला होणारा त्रास नष्ट करण्यासाठी शिवरायांनी स्वतंत्र आरमाराची उभारणी केली.
आपली सागरी हद्द निश्चित करून त्यावर हुकमत प्रस्थापित केली. मध्ययुगीन काळातील भारतात शिवरायांनी उभे केलेले हे पहिले आरमार होते. त्यामुळे शिवछत्रपतींचा भारतीय आरमाराचे जनक म्हणून उचित असा गौरव केला जातो. आ. शिवरायांचे व्यवस्थापन कोणकोणत्या क्षेत्रात पाहायला मिळते? उत्तर, गड किल्ल्यांची बांधणी आणि संरक्षणाची व्यवस्था, किल्ल्यावरील अधिकाऱ्यांच्या नेमणुका, तोफांची निगराणी, आरमारी दलाची उभारणी, त्यांचे गनिमी काव्याचे युद्धतंत्र व त्यासाठी आवश्यक असणारे हेर खाते आणि एकूणच राज्यकारभार पाहण्याची त्यांची पद्धत या सर्व क्षेत्रात शिवरायांचे व्यवस्थापन पाहायला मिळते. प्रश्न तिसरा, किल्ल्यावरील पुढील अधिकाऱ्यांची प्रत्येकी 2 कामे लिहा. अ. किल्लेदार. 1. किल्ल्याचे संरक्षण करणे व तेथील कारभार करणे. 2. कनिष्ठ अधिकाऱ्यांना आज्ञा देणे व सरकारी आदेशांचे पालन करणे. आ. सबनीस. 1. गडावरील व गडाखालील प्रजेकडून कर वसुली करणे व जमा खर्चाचा हिशोब ठेवणे. 2. पत्रव्यवहार सांभाळणे. ई. कारखानीस. 1. गडावर राहणाऱ्या लोकांना धान्याचा व वस्तूंचा पुरवठा करणे. 2. युद्धाच्या वेळी तोफा, बंदुका व दारुगोळ्याची व्यवस्था करणे, तसेच गडावरील इमारतींचे देखभाल व दुरुस्ती करणे.
प्रश्न चौथा, महाराष्ट्राच्या नकाशात आराखड्यात पुढील ठिकाणे दाखवा. अ सिंधुदुर्ग किल्ला, आ विजयदुर्ग, ई मुंबई, ई प्रतापगड. या ठिकाणी आपण महाराष्ट्राच्या नकाशामध्ये सिंधुदुर्ग बघू शकतो. त्यानंतर विजयदुर्ग, त्यानंतर वरती मुंबई, त्याच्या खाली प्रतापगड. अशा पद्धतीने आपण शिवरायांच्या स्वराज्यातील ही चार ठिकाणं महाराष्ट्राच्या नकाशामध्ये दाखवू शकतो. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.